नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ajaybangevlogs मध्ये. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज विषय असा होता, व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे फॉर्च्युनरचं मैदान आहे आणि त्या फॉर्च्युनरच्या मैदानाला आपला हरण्या पळणार आहे काय नाही हे डायरेक्ट आपण संदीप भाऊंच्या घरी जाऊन आपण त्यांना भेटून प्रत्यक्षात आपण विचारलेलं आहे. तर त्याची जी बाईट घेतलेली आहे आणि मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला ती बाईट कशी वाटली, काय झालं. काका, आपलं नाव सांगा.
विश्वास बापू पाटील.
आणि संदीप भाऊंना तर काय आपण मित्रांनो ओळखतात आणि त्यांच्या शेजारी बसलेले हे पण आपल्या ओळखीचेच आहेत मेंबर.
हो.
कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच त्यांचं नाव सांगा. तर काका, हा नाद कसा लागला तुम तुम्हाला? पहिल्यापासूनच आहे बैलांचा नाद का?
नाही, आमच्या वडिलांच्या पासून बैलाचा नाद लागला आहे.
वडिलांच्या पासून आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर संदीप भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर संदीप भाऊ, मोठं एक मैदान आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मोठं मैदान आहे, आपल्या सर्वांना तर ते माहीतच आहे. त्या संदर्भात
मोठं मैदान आहे सगळ्यात आणि चंद्रकांत दादा पाटील यांनी काढलेलं आहे. त्यांचे तिसरं मैदान असेल. दोन मैदानापेक्षा आता या मैदानाला खूप कॉम्पिटेटिव्ह एकदम सगळं चांगलं आहे. आणि पहिल्यांदा इकडे आल्यामुळे त्यांनी थोडी थोडी प्रगती प्रगती करत गेली, म्हणजे त्यांना अनुभव नव्हता, त्याचा अनुभव भरपूर आलाय. त्या पद्धतीने आता एकदम चांगलं मैदान केले. ग्राउंड चांगलं चांगलं गेले, पूर्ण पट्टा चांगला केला आहे. मैदान एकदम चांगलं केले, म्हणजे वाटत नाही आता एवढं चांगलं होईल मैदान, एवढं मैदान चांगलं झाले. आतापर्यंतच्या इतिहासात एवढं चांगलं मोठं मैदान झाले, म्हणजे रस्ता ते बक्षीस जसं काय इतिहासात एक नंबर आहे, तर एवढं मोठं मैदान आता झाले की म्हणजे ज्या गाड्या आडवा आडवीचा काय संबंध नाही काय नाही.
हा
मागच्या दोन मैदानाचं बघून तिने या मैदानाला चांगली प्रगती केली.
ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे ते नवीन असल्यामुळे त्यांना यातला अनुभव नव्हता आणि अनुभव त्यांनी चांगलं चांगलं केलं, एकदम भारी केलं,
हा, म्हणजे असं लँड लेवलिंग वगैरे करून सगळं व्यवस्थित केलं,
सगळं सगळं चांगलं केलं,
म्हणजे मैदानाची अशी लँड लेवलिंग वगैरे करून सगळी टोटली झालेली आहे म्हणायला.
सगळी झाले. दादांनी काय केले, गोरगरीब शेतकऱ्यांच्याकडे बघून हे सगळं मैदान हे केले.
हा हा
त्यांच्यामुळे बैलांच्या किमती एवढ्या वाढल्या, तर त्या गायी बंदी काळात पूर्ण सगळ्या जात होत्या, त्यांची किंमत नव्हती.
बरोबर बरोबर.
आता गायींची किमती लाख लाख सव्वा सव्वा लाख रुपये झाल्या खिल्लार गायींची किमती.
खिलार खिलार गाईच्या आपल्या, बरोबर आहे,
हा, आणि एक एक कोंड आता आता आम्हीच बघायला गेलो, आजचा कोंड आम्हाला दहा लाख पंधरा लाख बारा लाख रुपये सांगायला आरत परत, आणि तिकडचं काय कोट्यातच गेले पट्टा पद्धतीची.
बरोबर. म्हणजे
दादांच्यामुळे चांगलं सुवर्ण दिवस आले बैलगाडी क्षेत्राला.
हा, म्हणजे शेतकऱ्यांना थोडक्यात सुवर्ण दिवस झाले.
हा, शेतकऱ्यांना आले दादांच्यामुळे.
बरोबर बरोबर. तर भाऊ, यामध्ये बक्षिसे काय काय ठेवलेली?
अं, एक इकडं इकडं पण एक नंबरला Fortuner ठेवल्या, तिकडं पण एक नंबरला Fortuner ठेवल्या.
म्हणजे पट्टा बदलला पण Fortuner आहे आणि आपल्या जनरल पट्टा जनरल पट्टा बदलला पण Fortuner आहे.
Fortuner हा, अं, याला पण अं, इकडं पण थार आहे, तिकडं पण थार आहे.
बर, दोन नंबरला.
हा, तीन नंबरला इकडं ट्रॅक्टर, तिकडं ट्रॅक्टर, चार नंबर ट्रॅक्टर, पाच नंबर ट्रॅक्टर, सहा नंबरला दोन एच एफ गाड्या, सात नंबरला एक एक गाडी.
बर बर. हा, एक गाडी.
तर भाऊ तुम्हाला कसं वाटतंय, जनरल पद्धतमध्ये एवढी बक्षिसे ही पहिल्यांदाच ठेवलेली आहे आणि टोटली सात नंबर मेन मध्ये काढलेली आहे.
पहिल्यांदाच झाला, पहिल्यांदा सर्वात मोठं मैदान सात नंबर, हा तीन नंबर पर्यंत बक्षीस असतं कुठेही. म्हणजे कर्नाटकात आम्ही गाड्या पळतोय तिथं सुद्धा, इकडे सुद्धा तीन नंबर पर्यंत असतात कुठं तर असतात चुकून.
होय आपल्या बरोबर बरोबर
बरं एवढं मोठं बक्षीस ना भूतो ना भविष्य हे पहिल्यांदाच झाले.
बरोबर पश्चिम महाराष्ट्रातलं हे शेतकऱ्यांना प्राधान्य देऊन केलेलं हे पहिलंच मैदान असं मला तर वाटतं असं.
पहिलं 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 होय. फक्त दादांचा आता कसं आहे, पब्लिक कसं मॅनेज करतील हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर. आणि मेन म्हणजे हे एका दिवशीच सगळी मैदान आहे.
एका दिवशी सगळी मैदान आहेत, आदर जनरल, आपलं जनरल पद्धतीतली चार मैदान आहे, पट्टा पद्धतीतली मैदान आहे.
बरोबर बरोबर.
पट्टा पद्धतीच्या जवळजवळ एक हजारभर गाड्या होतील तिथं.
होय, आणि आपल्या जनरल मध्ये पण आदत दुसरा चौथा याला पण डबल डबल राऊंड होईल मला तर वाटतंय.
हा हा होईल, शंभर टक्के होईल.
हो ना, बरोबर. आणि त्यात दादानी हे पण आहेत, श्वानच्या पण स्पर्धा वगैरे ठेवलेल्या आहेत तिथे.
श्वानचं तर काय बघायलाच नको, सगळंच सगळं. आणि प्रत्येक ठिकाणाचं ग्राउंड लेवल तिने एकदम भारी केलं की बैलांना कुठलाही त्रास होणार नाही असं.
बरोबर. दादानी पण असं पेटाला पण असं अनुसरूनच धरूनच सगळं लिगली टोटली.
हा सगळं पेटाला धरून सगळं लिगली गेलं.
बरोबर. म्हणजे जास्त करून असं आपल्या जनावरांना पण त्रास होणार नाही, बैलांना पण त्रास होणार नाही, श्वानांना पण त्रास होणार नाही असं.
हा बरोबर.
तर ते ठिकाण मला सांगू शकशील शकशील काय तुम्ही कुणीकडे ते?
टोल नाका आपला अं, जयसिंग करतीचा टोल नाका, तिथून पुढे एक तीन किलोमीटर गेल्यानंतर बोरगाव, तिथनं आत गेल्यानंतर कोड्याचा माळ म्हणून आहे, तिथे मैदान आहे.
बर बर हा
जवळजवळ टोल नाक्यापासून एक पाच ते सहा किलोमीटर होईल.
हा
खाली दोन किलोमीटर गेल्यानंतर डाव्या हाताला गेल्यानंतर.
ठीक आहे. आता दादा यात विशेष म्हणजे काय माहित आहे काय, आपला सर्वांचा लाडका असा फेमस आपला सप्त हिंद केसरी दशम हिंद केसरी हरण्या आपला त्यामध्ये पळणार आहे काय नाही, सहभाग घेणार आहे का नाही?
हा शंभर टक्के घेणार आहे.
मग काय विषयच कटाय थोडा, पब्लिक काय तिथं एकशे एक टक्का आपल्या हरण्यालाच बघायला येणार आहे. तर आता या मैदानात आपल्या हरण्या तर पळणारच आहे, न हरणाराच आपल्या हरण्या आहे. तर हरण्यासंग आपल्या पैर कुणाचा असेल दादा?
शूटर पाहिजे
ठीक आहे. आणि आपले गाडीवान कोण असतील?
तुकाराम मुलगी.
तुकाराम मुलगी आपले गाडीवान आहेत.
हा
ठीक आहे ठीक आहे. तरी दादा ही मैदान तरी किती वाजता सुटेल, काय होईल असं तुम्हाला तर वाटतंय?
आता आम्हाला सांगितले तीन वाजता बरोबर सुटेल. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब येणार आहेत, त्या पिरियडमध्ये ते मैदान सुटणार आहे.
तर दादा एवढं मोठं मैदान आहे दुसरा चौथाचं, पण आपला त्यात वशाची काय पोझिशन आहे त्यामध्ये?
मोशा बडवला आहे, त्यामुळे थांबवलं आहे, एक दोन चार महिने थांबवायचं असं ठरवलंय आम्ही.
बर, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे आता नसला तर भविष्यात तर आपला वशा आहे थोडा मोठ्या मैदानाला.
हा शंभर टक्के.
ठीक आहे. तर दादा मैदान तरी तुम्हाला कसं वाटतंय, कसं कशा प्रकारे मैदान झालं पाहिजे असं?
हाय शंभर टक्के सगळं व्यवस्थित. दादांनी पूर्ण प्लॅनिंग जे केले ते एकदम परफेक्ट प्लॅनिंग केले, सगळं जसं पाहिजे तसं सगळं केले. फक्त पब्लिकच्या मुळे गाडीवानांना प्रॉब्लेम येते, फक्त दोन गाडीवान करावे
हा.
त्यातनं हे होईल. तर दादा म्हणजे कोणतं वाटत असेल दादांना की बॅटरी करत्यात, हे करत्यात, माणसं ते करत्यात, ते ड्रोन मध्ये आपल्याला दिसणारच आहे.
बरोबर. होय, ते तर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या बैलांना बॅटरी चालत नाही आणि साईडला कोणतरी बॅटरी बिटरी लावून आमचा नंबर घालवायला पण प्रयत्न करू शकतात.
होय होय हरण्यावर काय बॅटरीच्या आवाजाला डायरेक्टच खाली बसते.
हा, फक्त ते हे बघ दादांनी सगळं हे करायला पाहिजे, साईडला बॅटरी लावून किंवा कोणतं काय तर करेल ह्याच्यावर लक्ष द्यावं दादानी, बाहेरचे
हरण्याजवळ बॅटरीचा प्रकारही देखील चालत नाही का आवाज देखील चालत नाही. हम्म. बरोबर बरोबर.
पब्लिक त्यामुळं.
ही तुम्हाला मैदानातील कमिटीकडून तर अपेक्षा आहे की बाबा विना लाठी विना बॅटरी ही झालीच पाहिजे.
होय होय.
तर मित्रांनो, संदीप भाऊंची छोटीशी बाईट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.